नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आजची रेसिपी एकदम स्पेशल अशी आहे. तर तुम्ही म्हणाल ह्यात स्पेशल काय दिसतंय, दिसताना तर हे पनीरची भाजीच दिसते, पण जर मी तुम्हाला म्हटलं ही पनीरची भाजी मी पनीर शिवाय बनवली आहे तर तुम्हाला विश्वास बसेल का? तर हो, ही भाजी मी पनीरचा वापर न करता बनवलेली आहे. तर चला मग बघूया ही रेसिपी कशी बनवायची ते. बऱ्याच जणांना भोपळा हा खाण्यासाठी आवडत नाही, भोपळ्याची भाजी केली की तशीच पडते. तर आज मी तुम्हाला एकदम अप्रतिम अशी आयडिया सांगणार आहे. तर भाजीसुद्धा सर्वजण बोटं चाटत खातील आणि भोपळा खाल्लाय असं वाटणारसुद्धा नाही. तर चला मग कसं बनवायचं ते दाखवते. या ठिकाणी भोपळा घेतलेला आहे. जास्त मोठा असल्याकारणाने मी हा अर्धाच भोपळ्याचा वापर केलेला आहे. दोन ते तीन जणांसाठी याचे पनीर एकदम परफेक्ट होते. तुम्ही जर जास्त जणांसाठी बनवत असाल तर तो तेवढा पूर्ण भोपळा वापरला तरीसुद्धा चालेल. तर भोपळा घेताना एकदम ताजा असा बघून घ्या आणि एकदम कवळा असा बघून घ्या, जेणेकरून त्या पनीर जे बनवलं त्याची चवही बिघडणार नाही. कवळ्या भोपळ्याची चव एकदम छान असते, त्यामुळे घेताना कवळाच घ्या. आता भोपळा सुरुवातीला मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे साल काढून घेतलेले आहे. व्यवस्थितरित्या भोपळ्याचे साल काढून घ्या, म्हणजे थोडासा जो करवटपणा असतो तो ह्या पनीरमध्ये येणार नाही. अशा पद्धतीने भोपळ्याचे साल काढून झालेले आहे. तर आपल्याला असे ओबडधोबडच त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे तुकडे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला एकदम बारीकसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भोपळा वाटताना त्याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही, कारण भोपळा स्वतःच हा त्याचं पाणी सोडतो, त्यामुळे वाटताना शक्यतो पाण्याचा वापर करू नका. अशा पद्धतीने मी भोपळ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ वापरलं, सोबतच दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. तर बघू शकता दह्यामुळे आपलं पनीर छान असं लुसलुशीत बनून तयार होणार आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ घाला आणि अगदी एक चिमूटभर असा सोड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे पनीर एकदम स्पंजी असं होईल. जर तुम्हाला सोडा नसेल वापरायचा तर तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आणि ह्यामध्ये मी तुम्हाला व्हिड बनव व्हिडिओ दाखवलेला आहे, पण ते शूट नाही झालं. तीन चमचे या ठिकाणी मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, तुम्ही ती नक्की घाला. अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना कुठेही अजिबात पाणी लागत नाही. आपल्याला जे भोपळ्याचं पाणी असतं त्यामध्येच हे संपूर्ण साहित्य हे मिक्स होऊन तयार होतं. तर बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता एका केकचा टीन होता त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे थाळी, ताट, परात ज्याला पण लावायचं असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये पण पनीर बनवायचं असेल त्याला तुम्ही तेल लावून घ्या अशा पद्धतीने. साईडला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता पाणी छान गरम झालं की लगेचच आपल्याला हा केक टीन त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे, वाफ काढून घ्यायचे आहे. इथं दोन कांदे घेतले, एक टोमॅटो, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, थोडंसं खोबरं, दोन लवंगा, दोन मिरे व एक हिरवी वेलची घेतलेली आहे. एक चमचाभर धने घेतलेले आहेत. संपूर्ण साहित्य आपल्याला वा वा हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर वाटून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता पंधरा ते वीस मिनिटानंतर या ठिकाणी आपले पनीरसुद्धा वाफळून तयार झालेलं आहे. तर बघा, हात लावल्याच्या नंतर अशा पद्धतीने हाताला लागत नाही, म्हणजे हे परफेक्ट आपलं बनून तयार झालेलं आहे. तुम्ही हवं तर चाकूच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने हे उकडलं आहे की नाही हे चेक करू शकता. तर बघा, पूर्णतः थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपले डिमोल्ड करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही ह्याचे काप करू शकता. तर मी छोटे छोटे पनीरचे क्यूब करतो त्या पद्धतीने ह्याचे काप करून घेतलेले आहे. आता ह्या पनीरपासून तुम्ही पनीर चिली बनवू शकता किंवा सुकी त्याची भाजी बनवू शकता किंवा रस्सा भाजी बनवू शकता किंवा हे पनीर अशा पद्धतीने तळून जरी खाल्लं तरीसुद्धा ते अप्रतिम लागतं. तर एकाच प-, पासून तुम्ही तीन ते चार व्हरायटी बनवू शकता. तर बघू शकता आपलं पनीर किती हे मऊसूत, किती लुसलुशीत झालेलं आहे, एकदम स्पॉ सॉफ्ट आणि एकदम स्पंजी असं झालेलं आहे, एकदम पनीरसारखंच ते दिसत आहे. तर आता हे क्यूब मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पनीरचे क्यूब वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर ह्या पनीरला आपण थोडेसे असे फ्राय करून घेणार आहोत, शालो फ्राय. त्यानंतर आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा वापरू शकता, पण असं फ्राय केल्याने भाजीची चव ही दुप्पट होते. त्यामुळे कढईत एक ते दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये संपूर्ण पनीरचे तुकडे घालून दिलेले आहेत
व मीडियम गॅसवरती आपल्याला हे संपूर्ण पनीर आलटून पलटून शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे फ्राय करताना तुम्ही ह्या स्टेजला त्याच्यामध्ये आणखीन वरून थोड्याशा मीठ आणि हळदीचा वापर करू शकता. जर तुम्हाला हे असंच खायचं असेल तर, किंवा ते नाही वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता तुम्हाला पनीर किती कडक किती मऊ हवं त्यानुसार तुम्ही ते तळून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने थोडंसं जास्त लालसर रंगावरती तळलेलं आहे. आता उरलेल्या तेलामध्ये वाटून घेतलेला संपूर्ण मसाला हा घालून द्यायचा आहे आणि मसाला हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालणार आहोत, सोबतच अर्धा चमचा घाला कांदा लसूण मसाला, एकदम पाव छोटा चमचा अशी हळद घालायची आहे व एक चमचा पनीर मसाला किंवा तुम्ही चिकन मसाला, किचन किंग मसाला वापरू शकता. धने मी वाटणात घेतले होते, वाटणात घेतले नसेल तर तुम्ही धने पावडरचा वापर करू शकता. आवडत असल्यास चवीप्रमाणे अर्धा चमचा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता.
तर बघा अशा पद्धतीने मसाले हे संपूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये ग्रेव्हीच्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण मसाला हा एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कितपत gravy लागते त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. मसाला छान असा एकदा कढवून घ्यायचा. एकदा उकळी आली की तळून घेतलेलं संपूर्ण पनीर आपल्याला त्याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. आता तुम्हाला जर जास्त तरी बनवायची असेल तर तुम्ही आणखी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. मी कमी तेलात बनवलेलं आहे. तुम्हाला जास्त तरी हवी असेल तर तुम्ही तरीचा मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता पनीर घातल्याच्या नंतर फक्त तीन ते चारच मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. बघू शकता gravy बनवताना सुरुवातीला थोडीशी पातळसरच ठेवा, कारण हे भोपळ्याचं पनीर gravy शोषून घेतं, नंतर तुमची भाजी ही घट्टसर होऊ शकते. तर मला ह्याच कन्सिस्टन्सीची हवी होती, त्याप्रमाणे मी ती बनवलेली आहे. नंतर फक्त पाचच मिनटं उकळी काढल्याच्या नंतर आपली पनीरची ही gravy बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी एकदम अप्रतिम होते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने भोपळ्याचं हे पनीर नक्की बनवून पहा व घरातले तर तुमचे एकदम आवडीने खातील आणि भोपळा खाल्लाय हे त्यांना समजणार सुद्धा नाही. अशा पद्धतीने तुमचे दोन्ही सुद्धा कामं होणार आहे. भाजी तर एकदम चवदार, वरून तुमची वावा सुद्धा होणार आणि भोपळा सुद्धा घरातले खाणार. तर ही unic recipe तुम्हाला कशी वाटलेली आहे मला नक्की कमेंट करून कळवायचं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट नक्की करू शकता, त्यामुळे मला भरपूर प्रोत्साहन मिळते. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवले जातात, त्यामुळे एक लाईक तर नक्की करा. आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा.